पौराणिक काळापासून वटवृक्षाला मानवी जीवनामध्ये, निसर्गामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्वजनांना या वृक्षाचे महात्म्य आणि पावित्र्य चांगलेच ठाऊक होते. याच वृक्षाखाली बसून सिद्धार्थाचे बोधिसत्व गौतमात रूपांतर झाले. इतिहासातील सत्यवानाला मृत्यूच्या वाटेवरून परत आणणारी सावित्रीच त्या काळी माहिती होतं की वडाचे झाड हे एक नैसर्गिक व्हेंटिलेटर आहे. कारण एक चांगले वाढलेले झाड एका तासाला सातशे बारा किलो ऑक्सिजनची निर्मिती करते. हजारो पक्ष्यांचे हक्काची घरं जपणारं हे एकमेव झाड. कित्येक आजारावर औषधे देणारा हा वृक्ष. दिवसेंदिवस माणूस मात्र निसर्गापासून दूर चाललाय. स्वार्थासाठी बेसुमारपणे निसर्गाची कत्तल करणाऱ्या आजच्या मानवाचा अमानुष चेहरा आता तरी माणसांनी बदलायला हवं. निसर्गाला जपणं म्हणजेच देव जपणं अशा संकल्पनेतून धारणगाव खडकचे ग्रामस्थ बाबासाहेब नाना जाधव, विक्रम लक्ष्मण खलाटे, मधुकर वसंत जाधव, समाधान रमेश जाधव, नामदेव निवृत्ती झालटे, विकास बाळासाहेब जाधव, विलास मच्छिंद्र वाळुंज, प्रशांत बाळासाहेब जाधव, राजाराम रोहिदास जाधव, शरद संपत जाधव, युवराज विठ्ठल वाघ, एकनाथ निवृत्ती झालटे, समाधान बाबासाहेब जाधव, श्रावण गंगाधर जाधव, ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव, सचिन वसंत जाधव, नवनाथ सर्जेराव जाधव, अमित जाधव, प्रसाद जाधव सर्व एकत्र आले आणि वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करून वृक्षवल्ली आम्हा संगे सोयरे वनसरे या संतांचा सामाजिक संदेश जनमानसात पोहोचविला. धारणगाव खडकच्या देवभूमीत पूर्वी अकरा वडाची झाडे होती. हा परिसर आजही अकरावड म्हणून प्रसिद्ध आहे. बाजूलाच अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील ऐतिहासिक बारव आजही सुस्थितीत आहे. पलीकडे गोसावी बाबांची जिवंत समाधी आहे. अकरा वटवृक्षांपैकी एक वटवृक्ष तत्कालीन काळाची साक्ष देत येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना बघतो आहे. अशी आख्यायिका ऐकण्यात येते की इंग्रज काळातही महाराष्ट्रभर दोन अट्टल चोर नाऱ्या आणि किसन्या याच परिसरात राहायचे. अजूनही धारणगाव म्हटलं की नाऱ्या किसान्यांचं धारणगाव का अशी ओळख बघायला मिळते. याच वटवृक्षावर पिंगळ रात्रीचे रहिवास करायचे. हळूहळू काळ बदलत गेला, मात्र काळाच्या ओघात अजूनही पाऊल खुणा तशाच आहे. त्याच इतिहासाची ओळख असलेलं तसेच निसर्ग संवर्धनाची जबाबदारी घेऊन ग्रामस्थ एकत्र आले आणि अकरा वडाचे परत रोपण करून पुसट होत चाललेली ओळख परत मिळवायची, वृक्षांचं संवर्धन करून गावास निसर्ग संपन्न करायचं असं ठरवून यशस्वीपणे सर्वांनी वृक्षारोपण केले. सर्व स्तरावरून ग्रामस्थांकडून या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. धारणगाव खडकचे पोलीस पाटील राहुल सोनवणे यांनी अकरावड या ठिकाणी भेट देऊन सर्व वृक्षप्रेमी मित्रांचे अभिनंदन केले. तसेच असेच उपक्रम ग्रामस्तरावर सर्वांनी करण्याचे आवाहन केले.